भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे श्रावण महिन्यातल्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि ती बांधताना आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करते या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला कोणत्याही संकटात तिचं रक्षण करण्याचं वचन देतो रक्षाबंधनाच्या सणानिमित्त दिल्लीत शाळकरी विद्यार्थिनींनी लष्करप्रमुख उपेंद्र द्विवेदी यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन राखी बांधली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जनतेला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत हा सण भावा बहिणींमधलं प्रेम आणि विश्वास अधिक दृढ करणार आहे समाजात सौहार्द निर्माण करणार आहे असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे हवामान येत्या चोवीस तासात राज्याच्या सर्वच विभागांमध्ये